तुम्हाला माहीत आहे का R T E Act दोन हजार नऊ काय आहे? भारतामध्ये प्रत्येक मुलाला मोफत आणि बंधनकारक प्राथमिक शिक्षण मिळण्याचा हक्क आहे. होय, फक्त कायदा नाही, संविधानाने दिलेला अधिकार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Pawar आणि तुम्ही पाहत आहात the shadow story. Video सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही महत्त्वाचे टिप्स आणि फॅक्ट्स शेअर करणार आहे जे तुम्हाला नक्की माहीत असले पाहिजेत. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. R T E काय आहे? तर मित्रांनो, R T E म्हणजे Right of Children to Free and Compulsory Education Act two thousand nine. संविधानातील कलम एकवीस ए हे कलम शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने घटनेत समाविष्ट करण्यात आले. याच्या अंतर्गत प्रत्येक सहा ते चौदा वर्ष वयाच्या मुलाला मोफत आणि बंधनकारक शिक्षण मिळण्याचा हक्क आहे. होय, फक्त कायदा नाही, संविधानाने दिलेला अधिकार आहे. आर टी ईची मुख्य वैशिष्ट्ये. एक, मोफत शिक्षण. सहा ते चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांना शिक्षण पूर्णपणे मोफत दिले जाते. शाळेची फी, पुस्तके, शैक्षणिक साहित्य सर्व सरकारी मान्यताप्राप्त शाळांमध्ये मोफत उपलब्ध असतात. लक्षात ठेवा, काही पालक अजूनही शाळेत पैसे द्यावे लागतात असं मानतात, पण आर टी ईनुसार फी घेता येत नाही. दोन, बंधनकारक शिक्षण. पालकांना मुलांना शाळेत पाठवणे बंधनकारक आहे. जर पालक पाठवत नाहीत तर कायदेशीर कारवाई होऊ शकते. ग्रामीण भागात अजूनही काही मुलं शाळेत जात नाहीत, त्यामुळे R T E Act तिथे आधार आहे. तीन, शिक्षक व शाळा मानके. प्रत्येक पंचवीस विद्यार्थ्यांसाठी शिक्षकाची नियुक्ती अनिवार्य आहे. शिक्षकांची पात्रता आणि प्रशिक्षण देखील आवश्यक आहे. शाळा सुविधा, लायब्ररी, शौचालय, प्रयोगशाळा या सर्व गोष्टी बंधनकारक. चार, समावेशी शिक्षण. सर्व जाती धर्मातील, सामाजिक गटातील मुलांसाठी समान शिक्षण. दिव्यांग मुलांसाठी accessibility, ramps, toilets, specially trained teachers. पाच, प्रवेश धोरण. शाळेत प्रवेशासाठी पंचवीस टक्के जागा गरीब किंवा मागासवर्गीय मुलांसाठी राखीव. पहिला प्रवेश वर्ष एकमध्ये अनिवार्य. खाजगी शाळांनाही हे लागू आहे. सरकारी योजना आणि उपाय. आता मित्रांनो, R T E Act फक्त कायदा आहे, पण त्याचा प्रभाव वाढवण्यासाठी सरकारने काही योजना सुरू केल्या आहेत. सगळ्यात मोठी योजना आहे Sarva Shiksha Abhiyan, म्हणजेच एस एस ए. याचा उद्देश आहे प्राथमिक शिक्षण सुधारणे आणि सर्व मुलांना शाळेत पोहोचवणे. नंतर आहे Mid Day Meal Scheme. यामुळे मुलं शाळेत उपस्थित राहतात आणि त्यांना पौष्टिक आहार देखील मिळतो. शिवाय Scholarships आणि फायनान्शियल असिस्टन्स गरीब आणि मागासवर्गीय मुलांसाठी शाळा खर्च कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत. आणि डिजिटल युगात सुद्धा सरकार मागे नाही. DIKSHA P M eVIDYA, online courses, tablets आणि लर्निंग मॉड्यूल्स चालू आहेत, जे मुलांना घर बसल्या शिकवतात. उदाहरण द्यायचं तर महाराष्ट्रात एस एस ए अंतर्गत लाखो विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश मिळाला आणि ड्रॉपआउट रेट घटला आहे. खरंच इम्प्रेसिव्ह आहे ना?
सामाजिक परिणाम. चला आता पाहूया शिक्षणाचा सामाजिक परिणाम काय. शिक्षणामुळे समानता, सामाजिक न्याय आणि आर्थिक स्वावलंबन वाढते. शिक्षित मुलं म्हणजे जागरूक नागरिक, जागरूक नागरिक म्हणजे मजबूत लोकशाही. R T E Act फक्त कायदा नाही, तर समाजात बदल घडवणारे साधन आहे. समाजातील प्रत्येक पालक, शिक्षक आणि नागरिकाने याचा फायदा करून घ्यावा आणि कोणताही मुलगा किंवा मुलगी शाळेबाहेर राहणार नाही याची काळजी घ्यावी. आता मित्रांनो, चला पाहूया आजच्या काळात हा R T E Act किती महत्त्वाचा आहे. कारण कायदा दोन हजार नऊमध्ये आला असला तरी आजही तो आपल्या शिक्षण व्यवस्थेचा बॅकबोन आहे. पहिली गोष्ट, कोविड नाईन्टीन आणि डिजिटल एज्युकेशन. कोरोना काळात सगळ्या शाळा बंद झाल्या, बरोबर? मुलं घरी बसली आणि ज्यांच्याकडे मोबाईल, इंटरनेट नव्हतं ते शिक्षणापासून पूर्णपणे वंचित राहिले. तेव्हा समजलं की फक्त शाळा उघडणं पुरेसं नाही, तर डिजिटल शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचणंही खूप गरजेचं आहे. सरकारने DIKSHA PM eVIDYA, स्वयं सारख्या योजनांद्वारे मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आता शिक्षण फक्त वर्गात नाही, तर मोबाईलवर, इंटरनेटवर सुद्धा चाललंय आणि हा बदल आर टी ईच्या भावनेतूनच आलाय. दुसरी गोष्ट, ड्रॉप आउट रेट, म्हणजे शाळा सोडणाऱ्या मुलांची संख्या. अजूनही काही राज्यांमध्ये पाच ते दहा टक्के मुलं शाळा सोडतात. कारण काय असतात? कधी घरची आर्थिक परिस्थिती, कधी बालकामगार म्हणून काम करावं लागतं, काही वेळा मुलींचं लवकर लग्न होतं. अशा सगळ्या समस्यांवर उपाय म्हणून R T E, scholarships, mid day meals आणि पालकांसाठी जागरूकता मोहिमा राबवल्या जात आहेत. तिसरी गोष्ट, सामाजिक समावेश आणि न्याय. आजही काही समाज घटकांना, विशेषतः S C, S T, O B C किंवा अल्पसंख्याक मुलांना शिक्षणात अडचणी येतात. आर टी ईने पंचवीस टक्के रिझर्व्ह सीट्स ठेवल्या आहेत खाजगी शाळांमध्ये, म्हणजे गरिबांनाही क्वालिटी एज्युकेशन मिळू शकेल. दोन हजार एकोणीसपासून ॲडमिशन्ससाठी ऑनलाईन सिस्टीम, ट्रान्सपरन्सी आणि कंप्लेंट रिड्रेसल सुरू झाला आहे. यामुळे प्रोसेस अधिक खुली आणि सोपी झाली आहे. आता चौथी गोष्ट, N E P twenty twenty आणि आर टी ई यांचं इंटिग्रेशन. नवीन शिक्षण धोरणानुसार आता तीन ते अठरा वर्षांपर्यंत शिक्षण अनिवार्य झालंय. स्किल बेस्ड, मल्टीडिसिप्लिनरी आणि प्रॅक्टिकल लर्निंगवर यावर भर दिला जातोय. R T E Act म्हणजे या सगळ्याचा पायाभूत आधार आहे. जणू शिक्षणाचा पाया आर टी ई आणि त्यावर बांधलेलं इमारत म्हणजे एन ई पी. पाचवी गोष्ट, महिला शिक्षण आणि जेंडर गॅप. महिला साक्षरता दर वाढलाय. दोन हजार एकवीसच्या सेन्ससनुसार जवळपास बहात्तर टक्के महिलांचा साक्षरता दर आहे. पण ग्रामीण भागात अजूनही काही मुली शाळेत जात नाहीत. आर टी ई आणि बेटी बचाव बेटी पढाव सारख्या योजना या अंतराला कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. सहावी गोष्ट, स्किल्स आणि ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी लर्निंग. आजच्या काळात डिग्री पुरेशी नाही, स्किल्स महत्त्वाच्या आहेत. Coding, A I, communication, vocational training हे सगळं आता शाळांच्या अभ्यासक्रमात येत आहे. सरकार हळूहळू हे बदल लागू करत आहे आणि आर टी ईनेच या बदलाची पायाभरणी केली आहे. आणि शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिव्हिक अवेअरनेस आणि रिस्पॉन्सिबल सिटिझनशिप.
शिक्षण फक्त नोकरी मिळवण्यासाठी नाही, तर चांगला नागरिक बनण्यासाठीही असतं. शिक्षित नागरिक म्हणजे जबाबदार, विचारशील आणि समाजात सकारात्मक बदल घडवणारा नागरिक. आणि म्हणूनच आर टी ईचं महत्त्व अजूनही तेवढंच मोठं आहे. बघा मित्रांनो, आर टी ई ॲक्ट हा फक्त कायदा नाही, तर प्रत्येक मुलाला शिक्षणाचा आणि समाजाला प्रगतीचा खरा अधिकार देणारा पाया आहे. म्हणूनच या कायद्याचा अर्थ आपण फक्त वाचू नये, तर तो जगावं आणि इतरांनाही त्याबद्दल जागरूक करावं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षणाचा हक्क कायदा आणि त्याचं महत्त्व सांगू इच्छित असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार, एक्सपिरियन्स किंवा प्रश्न नक्की लिहा. मी त्यांना नक्की रिप्लाय करणार आहे.